राज्य विधिमंडळात सादर झालेल्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी निम्न तापी प्रकल्पाला 99 कोटी 39 लाख 77 हजार रुपयांची तरतूद केल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. तसेच तापी पांझरा नद्यांच्या संगमावर कपिलेश्वर मंदिराच्या संरक्षक भिंतीसाठी 2 कोटी 96 लाख 41 हजार रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती दिली. दरम्यान आमदार अनिल पाटील यांच्या माध्यमातून धरण आणि साने गुरुजींच्या स्मारकासाठी निधी मिळणार असल्याने आनंद व्यक्त होत आहे. यंदाचा राज्याचा अर्थसंकल्प अमळनेरसह संपूर्ण राज्यातील पूज्य साने गुरुजी प्रेमींसाठी सुखद बातमी घेऊन आला आहे. अर्थमंत्र्यांनी साने गुरुजी स्मारकाला निधी देणार असल्याची घोषणा केली आहे. मात्र किती निधी देणार हा आकडा जाहीर न केल्याने थोडा हिरमोड झाला आहे. असे असले तरी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी साने गुरुजींच्या कार्याला साजेसे स्मारक उभारले जाईल अशी घोषणा केली होती. आज अर्थसंकल्पावर बोलताना अजित पवारांनी त्याची पुष्टी केली. मात्र स्मारकासाठी निधी मिळण्याच्या आशा वाढल्या आहेत. साने गुरुजी स्मारक समिती गेल्या कित्येक वर्षांपासून अमळनेरला साने गुरुजींचे स्मारक व्हावे यासाठी प्रयत्न करत होती. त्याबाबत सातत्याने पाठपुरावा सुरू होता. अमळनेरसह पारोळा तालुक्यात दिनांक 26 फेब्रुवारी रोजी रात्री वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याने शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचे अतोनात नुकसान झाले. यात ज्वारी, बाजरी, मका, गहू, सूर्यफूल ही पिके पूर्णतः जमीनदोस्त झाली असून लिंबू, आंबे यांचे फुले व फळे गळून पडली आहेत. काही ठिकाणी लिंबू बागेची झाडे उन्मळून पडली आहेत, तर हरभरा पिकाचे घाटे तुटून जमिनीवर पडले आहेत. महाविकास आघाडीतर्फे झालेल्या नुकसानाचे पंचनामे तात्काळ करावेत व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. अन्यथा अधिवेशन संपेपर्यंत नुकसान भरपाईबाबत कुठलाही अध्यादेश न निघाल्यास महाविकास आघाडीतर्फे तीव्र आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी काँग्रेसचे अध्यक्ष गोकुळ नामदेव बोरसे, मनोज पाटील, धनगर दला पाटील, सुरेश पिरन पाटील, सुभाष पाटील, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष सचिन पाटील, श्याम पाटील, शिवसेनेचे अनंत निकम, गिरीश पाटील यांसह शेतकरी बांधव उपस्थित होते. पातोंडा परिसरात सोमवारी रात्री 10च्या सुमारास प्रचंड गारपीट झाली. यात रब्बी पिकांचे अतोनात नुकसान झाले. गारपीट झालेल्या भागात जाऊन तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी नुकसानीची पाहणी केली. पातोंडा, दहिवद, दापोरी, जळोद शिवार, खवशी, मुंगसे, सोनखेडी, रुंधाटी, निमझरी, सोनखेडी, मठगव्हाण, गंगापुरी, सावखेडा परिसरात सुमारे अर्धा तास गारपीट व तासभर पाऊस झाल्याने गहू, हरभरा, दादर, कांदा, मका यांसह विविध रब्बी पिकांचे नुकसान झाले आहे. नुकसानीचे पंचनामे तात्काळ करावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. वादळी वाऱ्यामुळे रात्रभर या भागातील वीज पुरवठा खंडित होता.
यावेळी किसान काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक सुभाष पाटील, राष्ट्रवादी कार्यकर्ते LT Patil, ग्रंथालय सेलच्या अध्यक्षा रीता बाविस्कर यांसह शेकडो शेतकरी कार्यकर्ते उपस्थित होते.
पातोंडापासून तर नगाव, टाकरखेडा, येळावे चारही मंडळामध्ये अंबड तालुक्यात आणि पारोळ्या तालुक्यातील बहादरपूर, बिलाली, कंकराज या भागामध्ये प्रचंड वादळ, गारपीट आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचा तोंडात आलेला घास चालला गेलेला आहे. पण हे शासन इतकं निष्ठुर आहे. 2021मध्ये आमच्या अंबड तालुक्यात अतिवृष्टी झाली होती. पुढे आठी मंडळामध्ये शेतकऱ्यांचा 50% जास्त नुकसान झालेलं होतं. तसे पंचनामे झाले होते, पण अजूनही तो पैसा मिळाला नाही. आणि हे फक्त देखावा करतील, पंचनामे करून घेतील आणि शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतील. तरी आमचा आता हे एक प्रेमाचं निवेदन आहे आणि 8-10 दिवसात जर पंचनामे होऊन कलेक्टर ऑफिसकडनं जर लवकरात लवकर हे सर्व अहवाल गेले नाहीत आणि पैशांची व्यवस्था झाली नाही तर आम्ही परत इथे एक मोठं आंदोलन करू.
दरम्यान वादळी वारा गारपीटमुळे अमळनेर तालुक्यातील 65 गावांच्या 3722 हेक्टर क्षेत्रातील रब्बी पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी विधानभवनात विषय मांडून तातडीने पंचनामे करून मदतीसाठी प्रस्ताव पाठवण्याचे आदेश महसूल विभागाला दिले आहेत. अमळनेर तालुक्यात 65 गावात 2538 शेतकऱ्यांचे 1095 हेक्टर मका, 936 हेक्टर हरभरा, 911 हेक्टर ज्वारी, 534 हेक्टर गहू, 12 हेक्टर बाजरी, 15 हेक्टर तीळ, 185 हेक्टर इतर पिके, 13 हेक्टर भाजीपाला, 19 हेक्टर फळपिके असे 3722 हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाले आहे. अमळनेर नगर परिषदेच्या वसुली विभागातील भरारी पथकाने वसुलीसाठी धडक मोहीम सुरू केली असून काल सिंधी कॉलनी भागात विशेष मोहिमेअंतर्गत 12 नळ कनेक्शन बंद करत पाण्याच्या मोटारी जप्तीची कारवाई करण्यात आली. सदरच्या मोहिमेत कर अधिकारी रवींद्र चव्हाण, रवींद्र लांबोळे व लिपिक सोमचंद संदानशिव तसेच सतीश बडगुजर, गणेश शिंगारे, गणेश ब्रह्मे, निखिल संदानशिव, बाळकृष्ण जाधव, अखिल काजी यांच्या भरारी पथकाने मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या मार्गदर्शनाने ही कारवाई केली आहे. अमळनेर शहरातील खड्डाजीन भागात मंगळवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास अचानक काटेरी झाडांना आग लागली असता अग्निशमन सेवा दल तात्काळ घटनास्थळी पोहोचले व संपूर्ण आग आटोक्यात आणली. आगीच्या शेजारी गुरांच्या चाऱ्याचे गोडाऊन होते. वेळीच आग विझल्याने पुढील अनर्थ टळला. आग विझवण्यासाठी अग्निशमन विभागाचे प्रभारी दिनेश बिराडे, ड्रायव्हर फारुख शेख, जफर पठाण, सत्यम संदानशिव आणि वासिम पठाण यांनी मेहनत घेतली. महाराष्ट्र राज्याच्या अल्पसंख्याक विकास विभागाअंतर्गत अमळनेर शहर व ग्रामीण भागात सुमारे 3 कोटींच्या विकास कामांना मंजुरी मिळाली असल्याची माहिती राज्याचे मदत व पुनर्वसन तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी दिली आहे.
अमळनेर शहरात 2 कोटी तर ग्रामीण भागात 1 कोटींच्या विकास कामांना मंजुरी देण्यात आली आहे. याबाबतचा शासन निर्णय नुकताच प्रसिद्ध झाला आहे. अमळनेर नगरपरिषद हद्दीत ईदगाह मैदान येथे पेव्हर ब्लॉक काँक्रिटीकरण करणे व संरक्षक भिंत बांधकाम करणे, शाह आलमनगर येथे गटारी व रस्ते ट्रिमिक्स काँक्रिटीकरण करणे, इस्लामपुरा भागात रस्ता काँक्रिटीकरण करणे, जपान जिन भागात रस्ते व ट्रिमिक्स काँक्रिटीकरण करणे, दस्तगीर कब्रस्थान विकसित करणे यांसह कलमसरे येथे शादीखाना सामाजिक सभागृह बांधकाम करणे, धार येथे पीरबाबाकडे जाणारा रस्ता डांबरीकरण करणे, सारबेटा येथे रस्ता काँक्रिटीकरण करणे, शिरसाळे येथे रस्ता काँक्रिटीकरण करणे, पिळोदा येथे शदीखाना सामाजिक सभागृह बांधणे व रस्ता काँक्रिटीकरण करणे आदी कामे केली जाणार आहेत. सदर विकास कामांच्या मंजुरीबद्दल मंत्री अनिल पाटील यांचे अल्पसंख्याक समाजाकडून अभिनंदन होत आहे. अमळनेर नगरपालिकामार्फत वर्तमानपत्रात प्रकाशित करण्यात आलेल्या बीफ स्टॉल लिलाव प्रक्रिया रद्द करण्यासंदर्भात भारतीय जनता पार्टी व हिंदुत्ववादी संघटनातर्फे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्यात गोवंश तसेच बैल वळू यांच्या हत्येवर प्रतिबंध असूनही अमळनेर नगर परिषदेमार्फत संदर्भीय जाहिरातीद्वारे वर्तमानपत्रात बीफ स्टॉल लिलावबाबत जाहिरात देणे म्हणजे गोवंश हत्येसाठी कत्तलखान्याची परवानगी देण्यासारखे आहे. त्यामुळे शहरातील सामाजिक व धार्मिक शांतता धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सदर जाहीर लिलाव प्रक्रिया रद्द करण्यात यावी यासाठी मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना निवेदन देण्यात आले. नगरपालिका मुख्याधिकारी यांनी या लिलावास तात्काळ स्थगिती देण्याचे आश्वासन दिले आहे. याप्रसंगी भाजप शहराध्यक्ष विजयसिंग राजपूत, मोतीराम हिंदुजा, दीपक भोई, कमल कोचर, पंकज भोई, राहुल चौधरी यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जळगाव लोकसभा युवक जिल्हाध्यक्षपदी भूषण संजय भदाने यांची नियुक्ती करण्यात आली आहे. युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी पत्राद्वारे ही नियुक्ती केली. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते भदाने यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या निवडीबद्दल अजित पवार, मंत्री अनिल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील यांनी भदाने यांचे अभिनंदन केले आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त लोणतांडा येथे हनुमान मंदिरावर आरती करून सावरकरांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी माजी आमदार स्मिताताई वाघ व अभिषेक पाटील उपस्थित होते.